हा इंग्रजीचा स्कॅम तुमच्यासोबत 100% झालेला आहे. पाणीपुरीला इंग्रजीमध्ये वॉटर बॉल्स बोलायचं, समोशाला इंग्रजीमध्ये रिझॉल्व बोलायचं, पोळी किंवा चपातीला इंग्रजीमध्ये टॉर्टिया बोलायचं, हे सर्व चुकीचं आहे. I know, ज्यांचे फॉलोअर्स मिलियन्समध्ये आहेत, ते सुद्धा अशा गोष्टी शिकवतात, पण ही गोष्ट 100% चुकीची आहे. का बरं ते समजून घेऊ. पण त्याआधी मराठीत इंग्रजी शिकायचं असेल तर ह्या पेजला नक्की फॉलो करा. हे बघा, लक्षात ठेवा, कोणत्याही पदार्थाचं नाव दुसऱ्या भाषेमध्ये कधीच ट्रान्सलेट करायचं नसतं, कारण की पदार्थाच्या नावासोबत तो पदार्थ बनवण्याची मेथड, त्याच्यामध्ये यूज होणारे इंग्रेडियंट्स, तो पदार्थ कोणत्या कल्चरमधून आलाय, हे सर्व जोडलेलं असतं. थोडक्यात पदार्थ हा एक सांस्कृतिक ओळख असतो, म्हणून कोणत्याही पदार्थांच्या नावाला बळजबरी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणं हा शुद्ध मूर्खपणा आहे. दुसरी गोष्ट, जर एखादा पदार्थ आपल्याकडे बनतो आणि जर तोच पदार्थ दुसऱ्या ठिकाणी आधीपासून बनत आलेला असेल तर अशा पदार्थाचे दोन वेगवेगळे नावं असू शकतात. जसं एक्झाम्पल, ज्या पदार्थाला आपल्याकडे खीर म्हणतात तोच पदार्थ काही वेस्टर्न कंट्रीजमध्ये आधीपासून बनत आलेला आहे, ज्याला ते राईस पुडिंग म्हणतात. आणि आता तिसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट, असं समजा की आपल्याकडे एक फॉरेनर आलेला आहे जॉन नावाचा, तर आपण त्याला बोललो की चला जॉनराव, आज तुम्हाला पाणीपुरी चारतो. आता जॉनला पाणीपुरी काय ते माहिती नाही, म्हणून त्याने आपल्याला विचारलं की अरे पाणीपुरी काय असतं. मग आपण त्याला पाणीपुरीचं वर्णन करून सांगू की अरे पाणीपुरी म्हणजे crispy balls filled with spicy water. आणि आपण हे जे आता बोललो ते पाणीपुरीचं इंग्रजीमध्ये केलेलं वर्णन होतं. आणि काही महान लोक इंग्रजीमधल्या ह्या वर्णनाला पाणीपुरीचं इंग्रजी ट्रान्सलेशन समजतात आणि तसं शिकवता सुद्धा, पण हे चुकीचं आहे. जर तुम्ही याचा वापर वर्णनासाठी करत असाल तर ते बरोबर आहे, पण जर तुम्ही याला पाणीपुरीचं इंग्रजी नाव समजत असाल तर ते 100% चुकीचं आहे. जसं आपण पिझ्झा, बर्गर, मंचुरियन यांना बळजबरी मराठी हिंदीमध्ये ट्रान्सलेट नाही करत, तसंच भारतीय पदार्थांना बळजबरी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणं बंद करा. आणि तरीही जर कोणी असं करतच असेल तर त्याच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. इंग्रजी शिकण्यासाठी ह्या पेजला फॉलो करायला विसरू नका. Thank you.
Cauliflower samosa game on fleek.